नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला तर माहीतच आहे, नांदेडमध्ये सध्या रेणुका महोत्सव चालू आहे. गेल्या 16, 17 आणि 18 फेब्रुवारीला ठिकाणी आपल्याला कोणते कोणते स्टॉल पाहायला मिळतात त्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नमस्ते आजी,
नमस्कार मॅडम.
कुठले आहात तुम्ही?
आम्ही किवळा बोरगावच्या.
बोरगाव, लोहा?
हा, किवळा. हा, लवा तालुका, नांदेड जिल्हा.
अच्छा,
अनाभाऊ साठे स्वयंसहायता महिला समूह.
बचत गटाचं नाव.
हा, बचत गटाचं नाव.
इथं काय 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 विकत आहात तुम्ही आता?
मी दही धपाटे विकते सर, झुणका भाकर विकते. हो.
अच्छा, ते काय आहे ते?
हे ज्वारीचं पीठ आहे टाळक्याचं.
अच्छा, नाही ती भाकर तुम्ही काटवट
हे काटवट आहे मॅडम, काटवट म्हणतात याला. हा, काटवटीत आम्ही भाकरी बनवू शकता.
लाकडी असते का?
हा, लाकडाची राहते मॅडम.
आणि त्याचं महत्व काय आहे?
याचं महत्व लई छान आहे. भाकर नरम सुजवते, माणसाला भूक लागत नाही. परातीमध्ये भाकर बरोबर होत नाही, पाणी पित नाही पीठ.
अच्छा,
दोन्ही हाताने चुरायचे या काटवटीत भाकर. आम्हाला येईना आता प्लेट मध्ये मॅडम, आम्ही गावाकडे हा खेड्यामध्ये आम्हाला येणार आता, ते शहरातल्या बाया करतात.
परातामध्ये होत नाही. अच्छा,
हा,
आणि भाकर काय काय आहे अजून?
भाकर हाय, पिठलं हाय, कांदा हाय, चटणी आहे हिरवी, दही धपाट.
अच्छा, आणि किती रुपयाची प्लेट आहे?
हा, ते 30 रुपयाला दही पिठलं भाकर आहे आणि 40 रुपयाला म्हणतात दही धपाटा आहे.
अच्छा, दही धपाटे पण आहे.
हो,
आणि मग कसं वाटते तुम्हाला या महोत्सवात येऊन?
छान वाटते मॅडम.
अच्छा, आणि
आम्ही बनिता ना, स्वतः बनिता आम्ही.
हो का? आणि कुठं कुठं असते महोत्सवामध्ये? प्रत्येक महोत्सवात जाता का?
हो, मोठ्यामध्ये गेले साली आलत्या बघा, नांदेडा चालते.
अच्छा, याआधी कोणत्या कोणत्या?
हो, माळेगावला गेल्या, इथं आल्या दोनदा तीनदा.
अच्छा, आणि किती जणी असतात तुमच्या सोबत?
आम्ही 4-5 जणी राहता.
4-5 जणी.
हो,
दिवसभर इथंच थांबावं लागतं का?
हा, इथंच थांबता दिवसभर, संध्याकाळी पण राहता मॅडम इथं.
अच्छा, लास्ट आहे ना उद्या दिवस.
माळेगाव या इथंच आम्हाला सोय आहे की मॅडम.
हम्म हम्म.
तिकडे रुमा केल्या का, जाता तिथं जेवता, झोपता, आंघोळी करता, उद्या सकाळी येता मग इथं.
अच्छा,
आम्ही 8लाच आल्या इथं आपल्या का याला.
इथे का?
हा, चाय केल्या येऊन, पोहे केल्या, काय अडचणी नाही का मॅडम.
काही अडचणी?
याचे फायदे आम्हाला म्हणतात या म्हणतात, आम्हाला भाकर भेटणार काय ना, आम्हाला चपात्या भेटतात, भात वरण आम्हाला ते खावाटना.
अच्छा, म्हणजे तुम्ही घेता का ऑर्डर?
हा, ऑर्डर घेता.
तुम्हाला ऑर्डर करायची असेल कसं करा?
फोन नंबर आहे की मॅडम आमचा, फोन नंबर आहे, त्याच्यावर ऑर्डर करायचा या म्हणून आम्ही येता.
काय आहे नंबर? काय आहे?
8379864058.
अच्छा, आणि भाकरी कशा करायच्या बरं?
भाकरी एवढं का असं पीठ टाकायचं चाळून, पाणी टाकायचं, दोन्ही हाताने मळायचं आणि मग उंडा बनवून भाकर थापायची. हा, दोन्ही हाताने चुरावं लागते मॅडम याला.
अच्छा,
हा, पाणी मावते, चुरलं तितकं पाणी मावते भाकरीमध्ये, पिठामध्ये.
तुमचं नाव काय आजी?
पार्वती गंगाधर आंबटवाड, बोरगाव.
अच्छा,
गिरायक आलं तो ऑर्डर दिला तो आम्ही बनवू शकता.
होते का गरमागरम जशी ऑर्डर आली तशी?
हो हो, 11 वाजेच केल्या रात्री रोटी आम्ही.
रात्री 11 वाजले होते.
11 वाजेपर्यंत.
हो, 11 वाजेच.
11ला गेले आम्ही तिकडे रूमवर.
मग मॅडम ऐकनाच नेलं आम्हाला.
हो का? आणि आज किती बनवल्यात भाकरी काल?
आज 40 एक बनवले असतील.
आज
बोलल्या मॅडम.
40 एक.
हो, 20 धपाटे आणि 40 भाकरी
आणि आज? आणि आज?
आजच बनल्या,
आजच म्हणालो की.
आजच
काल लय बनवल्या.
काल लय बनल्या. हो, चालू आता आता सर होते, आता चालू आता.
काल पहिला दिवस होता, काल पहिला दिवस होता सर, काल लय आलती माणसं बघायला.
काल लय आलते ते पिठातले 45 मुलगा आलता.
आता ही झाली भाकर. ही प्लेट किती रुपयाची आहे?
हे भाकरी 30 रुपयाला आहे आणि याची पण आपल्या हे धपाट्याची
हे 30 रुपयाच्या पिठलं राहते, भाकर राहते, चटणी राहते हिरवी, कांदा राहते, मीठ राहते.
अच्छा.
हो,
आणि या बेसन मध्ये काय काय टाकलेलं आहे आपण?
बेसन म्हणजे
जिरा टाकला, कांदा टाकला, हिरवा ठेचा, लसण, कोथिंबीर.
लसूण, कोथिंबीर,
अच्छा, अजून
मोर्या टाकता, मोर्या टिक्क्या. बेसन पीठ आणलं हो का जवळ घरच्या हरभऱ्याच्या डाळीत.
बेसन पीठ.
हा, काही भेसळ नाही, काही इफतारीच नाही.
सगळे ज्वारी ते गहू ते
हो, सगळं
हो, ज्वारी
घरचेच आहेत का?
सगळं घरचंच आहे का मॅडम.
मॅडम.
पिवळं जरा पीठ आहे का? हा,
सगळं घरचंच आहे.
घरचं सगळं.
घरचंच आहे सगळं. शेती आहे घरी, शेतात काम करता रोज.
अच्छा. आणि सगळं चाळून वगैरे घेता
हा,
हो, चाळून
समोरच?
सगळं,
संगत चाळण्यात चाळून घेतात मॅडम.
काहीच नाही असं घाण वाणाचं आमच्यापाशी. असं परातीत पाय जातात म्हणून हे आणाले आम्ही.
अशा अंगोठ जातात,
अच्छा,
अंगोठी जातात हे परातीमध्ये, मग ते आम्हाला पटना म्हणून हे आम्ही आणले.
असे लावले की अंगोठ जातात. मग त्या काय काटवट घेतली 900ची काटवट आहे मॅडम. हे माळेगावून आणली काटवट.
माळेगाव. या आधी कुठ? आता ही भाकर झाली.
हो, हे बाकी
किती वेळ आहे त्याला आता?
झाला.
झालं मॅडम, तिकडूनच भाजू दे जरा, तिकडून फुगवते. हा,
आता कांदा ठेवायला, आता पिठलं ठेवायला, आता आता भाकर ठेवायला. हे बघा, आता पिठलं टाकायला. आता पिठलं ठेवलं, कांदा ठेवला, भाकर ठेवली, चटणी ठेवायली बघा आता हिरवी हेच आहे, चटणी ठेवायला.
चटणी कुठं आहे? हिरवी हिरवी चटणी, हिरवी चटणी कुठं आहे? हे डबा द्या सर, टिफिनचा टिफिन.
हे बघा लाल चटणी, हे बघा हिरवी चटणी टाकायली. आता ठेचा हिरवा झालाय बघा, ताट बनला आता.
तर आजच्या आपण या व्हिडिओमध्ये ह्या आजीकडून भाकर कशी बनवायची ते पाहिलं आहोत. आणि ही प्लेट घेतलेली आहे. कितीला आहे आजी ही प्लेट?
30 रुपयाला आहे मॅडम हे प्लेट.
30 रुपयाला आहे. आणि त्यामध्ये बघू शकता ठेचा आहे, ठेचा यांनी उकडून केलेला आहे मिरच्याला.
हो मॅडम, हो.
आणि सोबत बघू शकता हा शेंगदाणा चटणी आहे, कांदा आहे, झुणका भाकर आहे.
शेंगदाण्याची चटणी आहे, कांदा पण आहे, झुणका आहे, झुणका. हो, चवीसाठी गोड पण आहे मॅडम.
मस्त आहे.
हो मॅडम.
सोबत कांदा दिलेला आहे.
हो, कांदा पण आहे मॅडम. पिठल्या संग कांदा आवडते म्हणून कांदा पण ठेवलाय आम्ही सर.
आणि चवीसाठी आपल्याला इथे शेंगदाण्याची चटणी पण दिलेली आहे.
चटणी बी आहे मॅडम.
स्टॉल नंबर काय आहे इथला?
11 नंबर आहे मॅडम.
11 नंबर आहे.
हा.
तर आपल्याला या ठिकाणी गावाकडच्या चवीची अस्सल गावरान भाकर मिळते, झुणका भाकरी. तर या महोत्सवामध्ये तुम्ही आल्यास या पार्वती आजीच्या भाकरी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.
नमस्कार.